दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कैलासवासी शेषेराव आप्पा शिंदे यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पूर्णा तालुक्यातील मौजे खंडाळा येथे यावर्षी भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण इंद्रजीत महाराज रसाळ बीडकर यांच्या भव्य कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण इंद्रजीत महाराजांनी अतिशय सुंदर भाषेत पाप व बाप या विषयावर कीर्तन सादर केले. बोलताना म्हणाले की आई वडिलांची सेवेतच खरे तीर्थ असून त्यांची सेवा नियमितपणे करीत राहा. आई वडील म्हातारे झाले की त्यांना वृद्धाश्रमात सोडायचे पाप करू नका. आई वडिलांना सुखी ठेवा असे त्यांनी आवाहन केले. या कार्यक्रमासाठी उत्तमराव शेषेराव शिंदे, गोविंदराव बाबूराव शिंदे, माधवराव शेषेराव शिंदे, नारायण बाबूराव शिंदे, माऊली बाबाराव शिंदे, रामदास बाबूराव शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, प्रवीण शिंदे, जगन्नाथ शिंदे सह गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
पंचक्रोशीचे वैभव श्री उत्तमराव शेषराव शिंदे पाटील त्यांच्या मनातील संकल्प म्हणा, त्यांची इच्छा म्हणा किंवा पितृविषयी असलेलं स्मरण आणि सेवा म्हणा, या हेतूने त्यांनी या ठिकाणी कीर्तन महोत्सव, अन्नदान, ज्ञानदान दोन्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अगदी आम्ही लवकरच आलो होतो महाराज, 1-1.5 तासापूर्वी आमच्या चर्चा झाली की अगदी ते लहान होते, लहान म्हणजे 5-6 वर्षाचं वय असेल त्यांचं. त्याच काळात बापाचं छत्र हरवलं आणि बाप नसल्याच्यानंतर जीवन काय होतं हे मी सांगण्याची गरज नाही, हा त्यांचा अनुभव आहे. बरोबर आहे का नाही? आपण म्हणून आपलं शास्त्र असं सांगतं, मातृदेवो भव पितृदेवो भव. आई ही एक देवता आहे आणि वडील ही एक देवता आहे. पण आई वडिलाला देवतेचा दर्जा आपण दिलेला आहे. पण खरंच तुमचे धन्यवाद द्यावं तेवढे कमी. तुम्ही 37 वर्षापासून ही परंपरा करताय. आम्ही महाराष्ट्रभर फिरतो सरपंच साहेब, आज मुलं बापाचा धावा करायला तयार नाही, वर्षश्राद्ध करायला तयार नाही. तो शहरी राहणारी मुलं विचारा, तुम्हाला खोटं सांगत नाही, आपल्या भागामध्ये घडलेली घटना सांगतो. नांदेड आपल्याला काही जास्त लांब नाही ना. नांदेडला एक डॉक्टर होऊन गेले, अरुण गोधनकर, भारताचं सगळ्यात मोठं नाव, बालरोग तज्ञ व्यक्ती सामान्य नव्हती महाराज. भारतातले सगळ्यात मेडिकल लिस्ट मधले नंबर 1 डॉक्टर बालरोग तज्ञ होऊन गेले अरुण गोधनकर. त्यांना एकुलता एक मुलगा. त्यांची अशी अपेक्षा होती, मी जसा डॉक्टर झालो तसा मुलगा माझा डॉक्टर व्हावा, म्हणून त्यांनी त्याला अमेरिकेला पाठवलं. मुलगा तिकडंच शिकला, तिकडंच लग्न केलं आणि तिकडंच सेटल झाला. हळूहळू यांचं वय होऊ लागलं. दोघंच नवरा बायको, डॉक्टर अरुण गोधनकर आणि त्यांची धर्मपत्नी. महाराज त्यांचा शेवट एवढा वाईट गेला. शेवटच्या काळामध्ये अगदी त्यांच्या जीवनातले शेवटचे 5-6 वर्षे राहिल्याच्या नंतर अमेरिकेवरून मुलगा आला, इकडची होती नव्हती तेवढी संपत्ती विकली आणि रातोरात मुकाट्या निघून गेला. डॉक्टर साहेबांचे शेवटचे 5 वर्ष लातूरच्या वृद्धाश्रमामध्ये गेले. लातूरच्या एक दिवस त्यांच्या धर्मपत्नीचं निधन झालं. अरुण गोधनकरनी मुलाला तिकडे फोन केला त्या कर्मचाऱ्याच्या मदतीने. मुलाने तिकडून उत्तर दिलं, बाबा आता मी काही येऊ शकत नाही, मला वेळ नाही, आईच्या हस्ती कुरिअरनी पाठवा आणि शेवटचं दर्शन व्हिडिओ कॉलद्वारे द्या. म्हणून अरुण गोधनकरनी शेवटचा लेख त्यांच्या जीवनामध्ये लिहिला होता. त्या लेखाचं शीर्षक असं होतं, चुलीत गेलं तुमचं शिक्षण आणि चुलीत गेली तुमची नोकरी. हे माझ्या मनचं नाही, तुम्ही गुगलला सर्च करा. आज शिकलेले मुलं मायबापाला सांभाळायला तयार नाहीत महाराज. आपल्या भारत देशामध्ये 1526 वृद्धाश्रम आहेत. माझ्याकडे यादी 1526. आणि त्याच्यातलं दुर्दैव सांगतो, फक्त मध्ये शेतकऱ्यांचे मायबाप नाही. जेवढे ते जेवढे म्हातारे आहेत ना, ते शिकलेल्या लोकांचे.
मनुष्याच्या जीवनामध्ये बापाचं फार मोठा क्षेत्र असतं. बापाची जी कृपा असते ते विश्वामध्ये आपल्यावरती कोणी करू शकत नाही. मी तर असं म्हणेल, एक वेळेला देव कोपला तरी चालतो, पण माणसाच्या जीवनामध्ये बाप कोपू नये. म्हणून जीवनामध्ये कशालाही घाबरा अथवा नका घाबरू, याच्याशी काही घेणं देणं नाही. पण जीवनामध्ये दोन गोष्टीला अवश्य घाबरून चाला. पहिली गोष्ट म्हणजे पाप आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाप. जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला आणि जो बापाला घाबरला त्याचा प्रपंच चांगला. आई वडिलांचं जे प्रेम मुलावरती असतं, निस्वार्थ प्रेम आहे, ते प्रेमाची उपमा विश्वामध्ये कोणालाही देता येत नाही. म्हणून सध्या एकच गरज आहे की आई वडिलांना आपल्या घरामध्ये व्यवस्थित सांभाळणं, त्यांची सेवा करणं. आपल्या सनातन धर्मामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये तेच सांगितलेलं आहे. माऊली सुद्धा म्हणतात, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरी आणि तया सेवेशी शरीरे लोण कीजे. आपलं शरीर जरी समर्पण करण्याची वेळ आली मायबापासाठी तरी सुद्धा आपण केलं पाहिजे. कारण आई जसं मुलासाठी समर्पण करते, बघा तुम्ही भारत देशामध्ये नाही कुठेही, ज्या वेळेला एखाद्या मुलाची किडनी जाते तर मुलाला किडनी दान देणारी विश्वातलं एकच पात्र आहे, तिचं नाव आहे आई. मग तेच कार्य कधीतरी मुलांनी सुद्धा केलं पाहिजे. म्हणून आई वडिलांची सेवा करणं हे मुलाचं आद्य कर्तव्य आहे. रामकृष्ण.